नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या करंजेपुल इथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत आणि या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आता एस टी सी लाईव्हवरती काढत आहेत. त्याच्यामध्ये उद्या पंचमहिंद केसरी सर्जा आणि कारोंडा एक्सप्रेस चिक्या हा पायरा आपल्याला दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. हा पायरा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून उद्या आपल्याला सर्जा आणि चिक्या पळताना दिसतील. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती. या गटात आपल्याला पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर विठ्ठलांच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकवरती. या गटामध्ये आपल्याला नानांचा तेजा पळताना दिसू शकतो किंवा जो कोणी पैरे करायची दुसरी चिठ्ठी असेल त्या गटामध्ये आपल्याला नानांचा तेजा पळताना दिसू शकतो. दिवाने आपल्याला उद्याच्या मैदानात दिसणार नाही. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वाजता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरती रायफलच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात रायफल पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात, तर पहिल्याच गटात तास क्रमांक तीनवरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. पायऱ्याबद्दल अजून अपडेट नाही, परंतु या गटामध्ये आपल्याला उद्या बकासूर पळताना दिसेल. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.